आज सभागृहामध्ये Aaditya Thackeray आणि Gulabrao patil यांच्यामध्ये चांगलाच वाद पाहायला मिळाला. गुलाबराव पाटलांना जे खातं दिलंय त्याबद्दल काहीच समजत नाही असं Aaditya Thackeray म्हणाले. Gulabrao patil हे अगोदर ठाकरेच्या शिवसेनामध्ये होते, पण जेव्हा शिवसेनामध्ये फूट पडली तेव्हा ते शिंदेच्या शिवसेनामध्ये गेले. आदित्य ठाकरेच्या प्रश्नाचे उत्तर देताना Gulabrao patil नेमकं काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
या ठिकाणी तपासणी केल्यानंतर ज्याप्रमाणे आता मागणी केली होती, नांदेडमध्ये सगळ्यात जास्त नमुने आढळून आले होते आपल्याच प्रश्नामध्ये आहे. तर तिथे आपण जवळपास 682 गावांमध्ये ROचे प्लांट लावले. जिथे आपल्याला अशा माहिती आल्या त्या ठिकाणी आपण अध्यक्ष महोदय ROचे प्लांट सुद्धा तिथे लावले. आदरणीय आमदार महोदयांनी विचारलंय, ज्या ठिकाणी अशी गरज असेल तिथे आपण ROचे प्लांट ऑलरेडी देतोच. तुम्ही अशी जर माहिती दिली तर आपण तिथे ROचे प्लांट देऊ.
ठीक आहे. Aaditya Thackeray बोला. देतो तुम्हाला, देतो, थांबा.
अध्यक्ष महोदय, हे खरं तर विधिमंडळ आहे, कायदेमंडळ आहे. हे आधी पण आम्ही सांगितलं होतं की विरोधी पक्ष जरी असला तरी आम्ही सत्ताधारी पक्षाशी जिथे जिथे कायदे बनवायचे असतील, चांगले काही सूचना द्यायचे असतील,
पुढचा प्रश्न, चला बोला,
तिथे आम्ही सूचना करू आणि सहकार्य करू. इथे अनेक मंत्री येतात, अभ्यास करून येतात, स्वतः मुख्यमंत्री महोदय स्वतःचे उत्तर देतात, उपमुख्यमंत्री उत्तर देतात. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडे विनंती राहील की आपण आपल्या दालनात ह्या विषयाबद्दल एक बैठक बोलवा. कारण काय झालंय, मंत्री महोदयांचं प्रत्येक उत्तर केंद्र सरकारचं रॅन्डम आहे. ह्यांनी MIDC, आता आपलं राज्य कृषीप्रधान राज्य आहे, इंडस्ट्रियलाइज राज्य आहे, आपण बोटं दाखवून चालणार नाही. आणि जर आत्तापर्यंत ह्यांना वाटत असेल की आता बैठका लावायला पाहिजेत, लावायला पाहिजेत, मग खातं कळलंय की नाही हा मूळ विषय राहतो ना इथे. तर अध्यक्ष महोदय, माझी आपल्याकडे विनंती राहील की खात्याचा अभ्यास करून बघा, सत्ताधारी पक्षाचे पण अनेक प्रश्न आहेत आणि ते उत्तर देऊ शकत नाहीत सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना. तर माझी आपल्याकडे विनंती राहील की हे उत्तर राखीव ठेवा, मंत्र्यांना सांगा अभ्यास करून उत्तर द्या.
चला पुढे. रोहित पवार बोला.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, माझ्या नंतर आपण उत्तर
ठीक आहे, एक मिनिट,
थांबा तुम्ही, मला
हम.
एक मिनिट.
बोलू द्या, थेट मला बोलू द्या.
रोहितजी, रोहित पवार बस.
अहो
रोहित, एक मिनिट.
त्यांच्या बापाला मी कळला होता म्हणून त्यांनी मला खातं दिलं होतं, हे त्यांना माहित नाही अजून.
अहो माझ्याकडे एक मिनिट. बोला मंत्री महोदय, बोला मंत्री महोदय, बोला.
त्या वडिलांना कळलं होतं म्हणून त्यांनी मला हे खातं दिलं होतं.
ठीक आहे, चला
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष, अरे थांबा डॉक्टर. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
एक मिनिट, नाही एक मिनिट, बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या. बघा हे फार बसा. भास्करराव मी बोलतोय, आपण बसा ना. अहो मग बसा, मग समज देईन ना. बसा तुम्ही खाली, पहिली बसा, खाली बसा.
एक लक्षात घ्या, नाही नाही, हे बरोबर नाही. हे चाललंय ते अत्यंत अयोग्य चाललंय, अत्यंत अयोग्य चाललंय. खाली बसा. हे बघा, महाराष्ट्र विधानसभा ही देशातली सर्वात उत्कृष्ट लेजिस्लेटिव्ह बॉडी म्हणून मानली जाते. आम्ही जेव्हा देश स्तरावरतील पीठासीन अधिकाऱ्यांच्या कॉन्फरन्सेसला जातो तेव्हा महाराष्ट्र विधानसभेबद्दल जो मान सगळ्यांमध्ये आहे तो कुठे कमी व्हायची पाळी आणू नका. आपण पर्सनल रिमार्क्स कोणाविषयी करणं चुकीचं आहे, मी ते रेकॉर्डवरनं काढून टाकणार. चला
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला आपल्या माध्यमातून फक्त विनंती करायची आहे की उत्तरामध्ये काही रोग जे या नायट्रेटमुळे होतात ते होत नाहीत असं तुम्ही मान्य केले, फक्त ते चेक करावं, कॅन्सर वगैरे. दुसरं अध्यक्ष महोदय, आमचं काय म्हणणं आहे की तुमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून 25-30 हजार कोटी रुपयाची जलजीवनची कामं चालू आहेत. आपलं नायट्रेट ही मोठी अडचण आहे, तर तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटला सांगून योजना चालू आहेत त्याच्यामध्येच काय गोष्टी इन्कॉर्पोरेट केल्या, जसं मी कर्जतचा विषय सांगितला, असं सगळ्याच ठिकाणी आहे, तर कदाचित हे फ्रॉम सोर्स पासूनच आपल्याला हे पूर्णपणे काढून घेता येईल. आणि तिसरा मुद्दा माझा असा आहे, महाराष्ट्र सरकार म्हणते 11%, केंद्र म्हणते 35%, ही मोठी तफावत आहे. आणि आपल्याला बरं वाटतं 11% म्हणून आपण 11% बोलतो, हे चुकीचं आहे. जर 35% हे घातक असेल ते कन्सिडर करून पॉलिसी करावी, एवढंच आमचं मत आहे. त्यामुळे प्रश्न आमचा समजला नसेल तर आम्हाला परत एकदा विचारावं, फक्त लूज कॉमेंट करू नये, एवढीच विनंती मंत्री महोदयांना करतो.
चला, ठीक आहे. प्रश्न क्रमांक
अध्यक्ष महोदय, प्रश्नोत्तराचा तास आहे अध्यक्ष महोदय, आणि स्पेसिफिक प्रश्न आणि स्पेसिफिक उत्तर दिलेले आहेत. आपण 20 मिनिट झाले पाहतो अध्यक्ष महोदय, एक 20 25 मिनिट, 25 मिनिट एका प्रश्नाला किती वेळ द्यायचा, आणि याच्यामध्ये स्पेसिफिक प्रश्न विचारलेले आहेत, स्पेसिफिक उत्तरं दिलेले आहे, पण एवढ्या स्कोपच्या बाहेर विषय चाललेला आहे. अध्यक्ष महोदय, नायट्रेटचं प्रमाण किती एवढंच विचारलेलं आहे आणि त्याच्यामुळे होणारे दुष्परिणाम, त्याच्यावर मंत्री महोदयांनी सुटसुटीत तेवढंच उत्तर द्यायला पाहिजे होतं, विचाराने तेवढंच उत्तर प्रश्न विचारायला पाहिजे होते. आता अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठ्याचा आणि पाण्याचा जर विषय घ्यायचा म्हटला तर MIDC का सगळे महाराष्ट्रातले डिपार्टमेंट या डिपार्टमेंटशी संबंधित पाणी खराब होण्यासाठी. मग आता सगळी चर्चा घडवायची अध्यक्ष महोदय. माझं एकच म्हणा, पॉईंट ऑफ ऑर्डर हाच आहे अध्यक्ष महोदय, अमेरिकेत आता जायचं का आपल्याला? अमेरिकेमध्ये एका शहरामध्ये फ्लोराईडचं प्रमाण किती असावं याच्यावर डिबेट चालते आणि त्यानंतर त्याचं प्रमाण ठरवलं जातं.
पाण्याच्या दृष्टिकोनातून संवेदन असलं पाहिजे अध्यक्ष महोदय, म्हणून माझी विनंती आहे आणि पॉईंट ऑफ ऑर्डर हाच आहे की या प्रश्नाचा स्कोप अननेसेसरी नायट्रेटच्या व्यतिरिक्त खूप वाढतोय. म्हणून माझी विनंती आहे सभागृहाला की सभागृहामध्ये खऱ्या अर्थानं पाणी हे सगळ्यात महत्त्वाचं आपल्या शरीरासाठी आहे अध्यक्ष महोदय, आणि म्हणून सभागृहावर एक दिवस चर्चा फक्त शुद्ध पिण्याच्या पाण्यावर लावावी, जेणेकरून सगळ्यांना त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होता येईल आणि एक चांगलं धोरण महाराष्ट्राचं देशामध्ये बनवता येईल.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, म्हणून हा प्रश्न थांबवावा, दुसरा प्रश्न घ्यावा.
सुधीर भाऊ बोला. सुधीर भाऊ, शेवटचा प्रश्न सुधीर भाऊंचा घ्या.
अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्य संजय कुटेजींनी सूचना केली, त्याला मी फक्त थोडं पुढे नेतो. आपण पाण्याचं महत्त्व समजून सिंचन विभागाचं नाव हे जलसंपदा विभाग केलं, पाणी पुरवठा विभागाचं नाव महाराष्ट्र जीवन प्राधिकरण केलं. कारण पाण्याशिवाय ना सृष्टी आहे, पाण्याशिवाय ना मनुष्य योनी किंवा प्राणी योनी आहे. म्हणून आपल्याला विनंती अशी आहे की विषय गंभीर आहे, महत्त्वपूर्ण आहे, आता चुनौतीचा विषय आहे. एवढ्या समित्या आपण करतो, एक आमदारांची समिती करावी आणि पुढच्या अधिवेशनापर्यंत या संदर्भामध्ये देशातलं नव्हे जगातलं सुंदर धोरण, ज्याला आपण जीवन प्राधिकरण म्हणतो, या 13 कोटी जनतेच्या जीवनाशी निगडीत असणारं धोरण जुलै अधिवेशनापर्यंत आणावं. तशी आता आमच्याकडे रस्त्याची कामं बजेटमध्ये वगैरे नसल्याने कामं कमीच आहे, आम्ही तो वेळ देऊ शकतो.
ठीक आहे, चांगली सूचना आहे, या संदर्भात आपण विचार करू. चला पुढे.